ना यामध्ये पापड फुलवण्यासाठी पापडखार किंवा सोड्याचा वापर केलाय, नाही रवासुद्धा दोन ते तीन दिवस भिजवून घेतला आहे. अवघ्या अर्ध्या तासात बनवून तयार होतात कोणत्याही झंझटीशिवाय हे रव्याचे दुप्पट तिप्पट फुलणारे, एक वर्ष काय दोन वर्षसुद्धा आहे असे राहणारे आणि तळल्यानंतर मस्त कुरकुरीत होणारे. आणि तुम्हीसुद्धा पापड तळल्यानंतर आणि पापड तळण्यापूर्वीचा आकार इथे पाहताय ना, त्याचप्रमाणे इथे मी तुम्हाला पापडाचा तळल्यानंतर आवाजसुद्धा ऐकवते. झालेत ना हे पापड मस्त कुरकुरीत. आणि यामध्ये एक सिक्रेट पदार्थ घालतोय बरं का, आणि तो तुमच्या किचनमध्ये अगदी आरामात मिळेल आणि पौष्टिकसुद्धा आहे. तर मग पापडखार खायचा सोडा न घालता, रवा न भिजवता दोन वर्ष टिकणारे हे रव्याचे पापड कसे बनवायचे, तर त्यासाठी सुरुवातीला इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे. आता या ठिकाणी हे रव्याचे पापड मी रवा अर्ध्या किलोच्या प्रमाणात घेऊन बनवणार आहे आणि वजनी प्रमाणासहित या ठिकाणी मी तुम्हाला वाटीचं प्रमाणसुद्धा सांगितलं आहे. त्यामुळे जर वजनी प्रमाण समजत नसेल तर घरातील कोणतीही एखादी वाटी तुम्ही सेट करून घ्या. तर या ठिकाणी मी दोन मोठी वाटी इतका बारीक रवा घेतलाय. या ठिकाणी बारीक मोठा कोणताही रवा वापरेल, कारण रवा आपण मिक्सरला फिरवून घेणार आहोत, त्यामुळे मोठा रवा वापरला तरीसुद्धा तो मिक्सरला फिरवल्यानंतर बारीक होईलच. त्यानंतर आता अर्ध्या किलो रव्यासाठी म्हणजे दोन मोठी वाटी रव्यासाठी या ठिकाणी मी एक सिक्रेट पदार्थ वापरते, कारण जर तुम्ही पापडखार किंवा खायचा सोडा नाही घातला तरीसुद्धा या पदार्थामुळे पापड छान सेट होतात आणि फुलतातसुद्धा. तर इथे मी अर्धा किलो वाटीच्या प्रमाणामध्ये दोन मोठी वाटी रव्यासाठी पाच चमचे आणि वाटीच्या प्रमाणाने घ्याल तर पाव वाटी इतकं गव्हाचं पीठ वापरलं आहे. रवा मोठा किंवा बारीक कोणताही घेतला तरी पाच चमचेच गव्हाचं पीठ वापरायचं आहे. आता हे सर्व साहित्य एकदा मी मिक्सरला फिरवून घेतलं आहे. गव्हाचं पीठ आणि रवा छान एकसारखे मिक्स झाले आहेत आणि थोडेसे बारीकसुद्धा वाटले गेले आहेत. त्यानंतर आता काय करायचं, हे जे पीठ आपण तयार करून घेतलं आहे त्यातील थोडंसं पीठ मी एका बाउलमध्ये काढून घेणार आहे. अर्धं पीठ मी मिक्सरच्या भांड्यामध्ये तसंच ठेवलं आहे. त्यानंतर आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर या ठिकाणी मी तुम्हाला सर्व साहित्य वाटीच्या प्रमाणामध्ये अगदी पाणीसुद्धा वाटीच्या प्रमाणामध्ये किती मोजून घ्यायचं ते सांगणार आहे. तर या ठिकाणी दोन वाटी रवा घेतला होता, त्याच वाटीने पाव वाटी गव्हाचं पीठ आणि त्याच वाटीने इथे आपल्याला दोन वाटी पाणी वापरायचं आहे. तर या ठिकाणी पहिली बॅच मिक्सरला वाटून घेताना मी एक वाटी पाणी घातलं होतं, मिक्सरला फिरवून घेतलं, छान स्मूथ अशी पेस्ट तयार झाली आहे. आता या ठिकाणी मी दोन वाटी रवा घेतला होता, त्याच वाटीने मोजून दोन वाटी रव्यासाठी दोन वाटी पाणी वापरणार आहे.
पण मी बारीक रवा वापरलाय. तुम्ही जर मोठा रवा वापरला तर पाण्याचं प्रमाण अर्धी वाटी किंवा एखादी वाटी एक्स्ट्रा लागू शकतं. व्हिडिओमध्ये दाखवली आहे त्यानुसार तुम्ही कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घेऊ शकता. त्यानंतर आता शिल्लक राहिलेलं पीठसुद्धा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचं, त्यामध्ये सुद्धा एक वाटी पाणी घालायचं आणि मिक्सरला फिरवून या पिठाची सुद्धा एकदम छान स्मूथ अशी पेस्ट तयार करून घ्यायची. तर इथे राहिलेलं पीठसुद्धा मिक्सरला फिरवून छान असं वाटून घेतले, एकदम स्मूथ अशी याचीसुद्धा पेस्ट तयार झाली आहे. तुम्ही पिठाची कन्सिस्टन्सी या ठिकाणी पाहू शकता, पण अशीच कन्सिस्टन्सी आपल्याला या ठिकाणी ठेवायची नाही आहे, तर याच्यापेक्षा आणखी थोडंसं सैलसर हे मिश्रण आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी सर्वात आधी तयार केलेलं रव्याचं आणि गव्हाच्या पिठाचं जे मिश्रण आहे किंवा जे बॅटर आहे ते एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आणि त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये ज्या वाटीने सर्व साहित्य मोजून घेतले त्याच वाटीने आणखी अर्धी वाटी मी पाणी घातले आणि ते पाणी या पिठामध्ये घालायचं, म्हणजे मिश्रणामध्ये घालायचं आणि हे मिश्रण छान असं एकसारखं मिक्स करून एक दोन ते तीन मिनटं फेटून घ्यायचं. तर यामध्ये आपण पापडखार किंवा खायचा सोडा वापरत नाहीये, त्यामुळे हे मिश्रण एक दोन मिनटं तरी नक्की एकाच डायरेक्शनमध्ये फिरवून फेटून घ्या. तर या ठिकाणी आपलं हे बॅटर एकदम परफेक्ट तयार झाले. बॅटरची तुम्ही कन्सिस्टन्सी पाहू शकता, छान अशी तयार झाली आहे. यापेक्षा आणखी जर तुम्हाला सैलसर हवं असेल तर आणखी एक दोन ते तीन चमचे पाणी तुम्ही यामध्ये घालू शकता, पण त्याची काहीही गरज नाहीये. त्यानंतर आता यामध्ये आपण राहिलेलं साहित्य घालूया. त्यामध्ये पोहे खायच्या चमच्याने दोन चमचे जिरे घालायचे, त्याचसोबत एक दोन चमचे चिली फ्लेक्स घालायचे. चिली फ्लेक्स नसेल तर लाल सुक्या मिरच्या खलबत्त्यामध्ये जाडसर कुटून घेऊन दोन चमचे घालू शकता. नसेल घालायचं, नाही घातलं तरी चालेल, पण चिली फ्लेक्स घातल्यामुळे पापडांना चव खूप छान येते. सोबतच माझ्याजवळ इथे एक वीस ते बावीस कढीपत्त्याची सुकलेली पानं होती, ती सुद्धा मी यामध्ये चुरून घातली आहेत. कढीपत्ता घातल्यामुळे सुद्धा पापडांना चव खूप छान लागते. आणि दोन चमचे या ठिकाणी मी मीठ घालणार आहे. मिठाचं प्रमाण एकदम परफेक्ट आहे, तुम्ही या अंदाजाने मीठ घालू शकता. फक्त पोहे खायचा चमचाच वापरा, लहान आकाराचा. त्यानंतर आता हे जे सर्व साहित्य आपण तयार केलेल्या बॅटरमध्ये घातलं आहे ते यामध्ये एकसारखं मिक्स करून घेऊयात. छान एकजीव करून घ्यायचं, म्हणजे मीठसुद्धा सर्व बॅटरमध्ये छान एकजीव होतं. सोबतच आपण जे साहित्य घातलं आहे ते सुद्धा पूर्ण पिठामध्ये एकसारखं मिक्स होतं. तर इथे सर्व साहित्य या बॅटरमध्ये मी मिक्स करून घेतलं आहे. छान असं आपलं बॅटर तयार झालं आहे, एकदम परफेक्ट. या स्टेपला सुद्धा तुम्ही या बॅटरची कन्सिस्टन्सी पाहू शकता. त्याचसोबत इथे एका बाउलमध्ये मी थंड पाणी घेतलं आहे. तर ही स्टेपसुद्धा तुम्हाला आधीच करून घ्यायची आहे, त्यामुळे पापड बनवायला सुरुवात करण्याआधीच एखाद्या बाउलमध्ये किंवा खोलगट भांड्यामध्ये पाणी घ्या. आता पापड बनवायला सुरुवात करण्याआधी काय करायचं, एखाद्या स्टीमरमध्ये किंवा कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवायचं. पाण्याला छान उकळी यायला हवी आहे. तर इथे मी स्टीमरचा वापर केला आहे. स्टीमरच्या खालच्या भांड्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलं आहे. वरचं भांडं ठेवून त्यावरती झाकण ठेवलं आहे आणि आता मोठ्या आचेवरती या पाण्याला मी छान खळखळून उकळी काढून घेणार आहे.
आता हे पाणी गरम होतंय तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊयात. तर त्यासाठी इथे मी दोन अशा खोलगट डिश घेतल्या आहेत. ज्या डिश घेतल्या आहेत त्या मध्यम आकाराच्या आहेत. बाकी तुम्हाला जेवढ्या आकाराचे पापड बनवायचे आहेत त्यानुसार लहान किंवा मोठ्या आकाराच्या प्लेट तुम्ही वापरल्या तरीसुद्धा चालेल. आता या ठिकाणी ज्या प्लेट घेतल्या आहेत त्याला अजिबात तेल लावायचं नाहीये. तेल न लावता यामध्ये जे आपण मिश्रण तयार करून घेतलं आहे ते सोडायचं, प्लेटमध्ये फिरवून घ्यायचं आणि जेवढं मिश्रण प्लेटला खाली चिटकलं आहे तेवढंच त्यामध्ये ठेवायचं. एक्स्ट्रा जे बॅटर आहे ते आपल्याला अशा पद्धतीने काढून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता तयार केलेलं जे मिश्रण डिशमध्ये घातलं आहे त्याची एकदम पातळ अशी लेअर डिशमध्ये तयार करून घेतली आहे. सेम याच पद्धतीने जी दुसरी प्लेट आहे त्यामध्ये सुद्धा थोडंसं बॅटर घालायचं. बॅटर पूर्ण प्लेटमध्ये एकसारखं फिरवून घ्यायचं. एक्स्ट्रा जे पीठ डिशमध्ये शिल्लक राहील ते पुन्हा नितळून आपल्याला बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. आणि याच पद्धतीने आपल्याला सर्व पापड जे आपण बनवणार आहोत त्याचं जे बॅटर आहे ते प्लेटमध्ये घालायचं आहे. सर्व पीठ प्लेटमध्ये एकसारखं पसरवून घ्यायचं, एकदम पातळ अशी लेअर तयार करायची आणि जे एक्स्ट्राचं पीठ शिल्लक राहिलं आहे ते जसं मी व्हिडिओमध्ये दाखवले त्यानुसार बाउलमध्ये काढून घ्यायचं. आता ही जी डिशमध्ये आपण पिठाची एकदम पातळ अशी लेअर दिली आहे तर हे पापड आता आपल्याला स्टीम करून घ्यायचे आहेत. तर इथे पहा मिश्रण डिशमध्ये काढून छान अशी लेअर सेट करेपर्यंत मोठ्या आचेवरती पाण्याला सुद्धा छान खळखळून उकळी आली आहे. आता गॅसचा फ्लेम मीडियम करायचा. पिठाची लेअर दिलेली जी डिश आहे ती या स्टीमरमध्ये ठेवायची, स्टीमरचं झाकण लावायचं आणि फक्त एक दोन ते तीन सेकंद हे आपल्याला स्टीम करून घ्यायचं आहे. दोन ते तीन सेकंदामध्येच छान असं हे पीठ स्टीम होतं आणि आपला पापड तयार होतो. तर इथे एक दोन ते तीन सेकंद झाले आहेत, झाकण काढूया आणि तुम्ही पाहू शकता एकदम परफेक्ट अशी जी लेअर दिली होती ती स्टीम झाली आहे. आता ही डिश लगेच स्टीमरमधून काढायची आणि आपण जे थंड पाणी घेतलं होतं त्या थंड पाण्यामध्ये घालायची. सोबतच जी दुसरी डिश आहे ती सुद्धा स्टीमरमध्ये ठेवायची आणि पुन्हा मध्यम आचेवरती एक दोन ते तीन सेकंद, जास्तीत जास्त चार ते पाच सेकंद स्टीम करून घ्यायची. प्लेट स्टीमरमधून काढल्यानंतर लगेच अशी थंड पाण्यामध्ये घातली की त्याची कुकिंग प्रोसेस थांबते आणि जो पापड आहे तो डिशपासून अगदी सहज वेगळा होतो. तर इथे एक दोन ते तीन सेकंद तयार केलेली पापडाची जी प्लेट आहे ती मी थंड पाण्यामध्ये घालून ठेवली आहे. थंड पाण्यामधून काढायची. त्यानंतर इथे मी एक टूथपिक घेतला आहे. आता या टूथपिकने ही जे पापड आहेत ते आपल्याला प्लेटपासून सुरुवातीला त्याच्या कडा फक्त मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. कडा मोकळ्या करून घेतल्या की पापडसुद्धा अगदी अलगद आणि सहज डिशपासून वेगळा होतो. तर इथे तुम्ही पाहू शकता पापडाच्या कडा मोकळ्या करून घेतल्यात, पापडसुद्धा प्लेटपासून अगदी सहज वेगळा होतोय. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता.
अजिबात हा पापड कुठेसुद्धा तुटला नाहीये, छान गोल आकारामध्ये तयार झालाय. त्याचसोबत याची तुम्ही लेअर पाहू शकता, एकदम पातळ असा पापड तयार झाला आहे. आता हा तयार केलेला पापड आपण एखाद्या प्लॅस्टिक शीटवरती किंवा कॉटनच्या बेडशीटवरती सुकण्यासाठी घालूयात. तर सुरुवातीचे एक दोन ते तीन तास हे पापड मी फॅनखालीच सुकवून घेणार आहे, त्यानंतर उन्हामध्ये घालणार आहे. तर या ठिकाणी मी जी दुसरी प्लेट स्टीम करण्यासाठी ठेवली होती ती सुद्धा छान स्टीम झाली आहे. काढायची, लगेच थंड पाण्यामध्ये घालायची, टूथपिकने त्याच्या कडा मोकळ्या करून घ्यायच्या आणि अगदी अलगद हाताने हा पापड डिशपासून वेगळा करून घ्यायचा. आणि आता राहिलेल्या मिश्रणाचे सुद्धा सर्व पापड मी याच पद्धतीने बनवून घेते. तुमच्याजवळ जर स्टीमर नसेल तर एखाद्या पातेल्यामध्ये किंवा कढईमध्ये पाणी उकळून घेऊ शकता. मोदकाची चाळण त्यामध्ये ठेवायची आणि या पद्धतीने पापड स्टीम करून घ्यायचे. तर इथे मी तुम्ही पाहू शकता सर्व पापड बनवून घेतले आहेत. आता हे पापड एक तीन ते चार तास मी फॅनखाली सुकवून घेणार आहे. तर इथे एक तीन ते चार तास झाले आहेत. पापड फॅनखाली मी छान असे सुकवून घेतलेत. वरच्या बाजूने तुम्ही पाहू शकता छान सुकले गेलेत. आता हे पापड आपण पलटी करून घेऊयात. पलटी करायचे आणि त्यानंतर आता हे पापड एक दोन ते तीन दिवस मी छान कडकडीत उन्हामध्ये वाळवून घेणार आहे. तर इथे आजचा तिसरा दिवस आहे. पापड तुम्ही पाहू शकता उन्हामध्ये छान खट्ट असे वाळले गेले आहेत. आणि या ठिकाणी तुम्ही पापड पाहू शकता, आपण यामध्ये कढीपत्ता, चिली फ्लेक्स घातलेत, त्यामुळे दिसायलाच किती सुंदर दिसतायत. आता हे पापड आपण तळून घेऊयात. तर त्यासाठी गॅसवर छान कडकडीत तेल गरम करून घेतलं आहे. आता पापड तेलामध्ये सोडायचा आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता पापड दुप्पट तिप्पट असा छान फुलला गेलाय. आणि तुम्ही पूर्ण व्हिडिओ पाहिलाय, आपण यामध्ये अजिबात पापडखार किंवा खायचा सोडा वापरला नाहीये. त्याचसोबत इथे तुम्ही पापडाचा आकार पाहू शकता. पापड तळण्यापूर्वीचा आकार आणि पापड तळल्यानंतर फुललाय ना दुप्पट तिप्पट आणि छान असा. आता याच पद्धतीने आणखी पापड आपण तळून घेऊयात. प्रत्येक पापड तेलामध्ये सोडला की एक दोन सेकंदामध्ये छान असा फुलतोय, फुलून छान दुप्पट तिप्पट होतोय. आणि हे रव्याचे पापड फक्त एक वर्ष नाही तर दोन वर्ष आहे असे छान टिकतात, कारण आपण यामध्ये पापड बनवताना एक थेंबभरही तेलाचा वापर केला नाही. त्यामुळे पापड हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवले तरीसुद्धा याला अजिबात तेलाचा वास येत नाही आणि दोन वर्ष पापड छान टिकतात. त्याचप्रमाणे पापड तळल्यानंतरचा तुम्हाला पुन्हा एकदा आकार दाखवते, पाहताय ना दुप्पट तिप्पट फुललाय. सोबतच या ठिकाणी तुम्ही पापडाचा आवाजसुद्धा ऐका. आणि हे जे रव्याचे पापड आहेत ते अगदी कोणीही जे नवीन शिकणारे आहेत ते सुद्धा अगदी सहज बनवू शकतील. अजिबात बिघडत नाहीत, चुकत नाहीत. मिश्रण जरी अगदी पातळ झालं ना तरीसुद्धा हे पापड आहे असे छान तयार होतात. पापड खाल्ल्यानंतर सुद्धा तुम्ही याचा आवाज ऐकू शकता. तर तुम्ही सुद्धा हे अवघ्या अर्ध्या तासात तयार होणारे, खायला चविष्ट, दोन वर्ष टिकणारे पापडखार किंवा खायचा सोडा न वापरता बनवलेले रव्याचे पापड नक्की बनवून पहा. आणि जर तुम्हाला आजचा हा रेसिपी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathila subscribe नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच एका साध्या सोप्या नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.